सर्वांना नमस्कार, फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, मशीनद्वारे आपण दिलेल्या पॉईंटला श्री ब्रम्हदेव शिंदे, माजी सरपंच साकतपूर्व, तालुका भूम, जिल्हा धाराशिव यांना आपण त्यांच्या शेतामध्ये तीन मशीनद्वारे दिलेल्या पॉईंटला तीन इंचपर्यंत पाणी मिळालं. मित्रांनो, बघूया आपण आपण कसं पाणी बघतो आणि सरपंच साहेबांना नेमकं कसं पाणी मिळालं. तर बघा मित्रांनो, आपण या पद्धतीने या तीन मशीन आहेत. ही पहिली मशीन जिथं पाणी असेल तिथं फिरते. दुसरी मशीन ज्या दिशेनं पाणी आलेलं आहे त्या दिशेनं फिरते. तिसऱ्या मशीनला जमीन स्कॅन केली जाते. शिंदे पाटलाकडे देखील आपण जमीन स्कॅन केली. स्कॅन केल्यावर आपल्या लक्षात आलं इथे पाणी पॉईंट कुठं आहे आणि प्रत्यक्षात बोर घेतला. विशेष म्हणजे शिंदे साहेबाकडे या अगोदर या ठिकाणी त्यांनी दोन बोर घेतलेले होते, ते दोन्ही बोर फेल आहेत. सरांच्या विहिरीला देखील पाणी नाही आहे. त्यांची पंच्याहत्तर फूट विहीर आहे, पंच्याहत्तर फूट विहिरीला पाणी नाही आहे. मात्र आपण दिलेल्या पॉईंटला सरांना बऱ्यापैकी यश मिळालं. बघा
दोनशे वीस झालाय, दोनशे वीस, दोनशे वीस झाला.
मित्रांनो, आपण प्रयत्न प्रामाणिकपणे करतो, मात्र मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की जे यश मिळतं हे यश सरासरी ऐंशी पंच्याऐंशी टक्के पॉईंटला मिळतं, पंधरा वीस टक्के पॉईंट फेल जाण्याची देखील शक्यता असतात. मात्र मित्रांनो, मी नेहमी सांगतो की ज्यांना शंभर टक्के गॅरंटी हवी आहे त्यांनी मला कृपया कॉल करू नये. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.